बरं बारा ती शंभर वर्षात नाही पडला एवढा पाऊस पडलेला आहे आत्ता आम्ही सगळे बघितलेलं आहे स्ट्रक्चर ऑडिट करावं लागेल ते केले कोण आहेत नामाला आम्हाला ड्रॉइंग घ्यावे लागतील आमचे पी डीचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर डेप्युटी इंजिनियर बरोबर आहेत हे सगळं केल्यानंतर आपल्याला कळेल की कितपत धोका त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे एक गोष्ट चांगली आहे की पलीकडं काळवट फार वर आहे म्हणजे खाली सगळं हार्ड आहे त्याच्यावर तर आज पाऊस थांबला उद्या थांबला दोन चार दिवस तर कोरडं झाल्यानंतर फरक पडेल पण तरी देखील इथं सध्या तुम्ही नातेवाईकांच्याकडं किंवा कुणाकडं राहिलेलं जास्त बरं उगीच धोका नको कारण आज तारीख सव्वीस अठ्ठावीस तारखेला पुन्हा पाऊस सांगितलेला आहे जोरात रेड अलर्ट काही भागामध्ये सांगितलेला आहे तर सगळ्या नागरिकांना माझी विनंती की तुम्ही पण सहकार्य करा जे निसर्गाच्या पुढं आपण काही करू शकत नाही जी काळजी घ्यायला पाहिजे ती आपण सगळी घेतोय